नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर्विक अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज आपण पाहणार आहोत इंग्लिश विषयाची Revision. आणि इंग्लिश विषयाची Revision पाहत असताना यामध्ये कोणकोणत्या टॉपिकला जास्त फोकस करायचा आहे आणि त्या टॉपिकवर कोणत्या प्रकारचा प्रश्न आपल्याला प-, या परीक्षेमध्ये विचारला जाणार आहे किंवा विचारला जाऊ शकतो, अशा प्रकारच्या प्रश्नांची आज आपण या ठिकाणी तयारी करून घेणार आहोत. म्हणून आजचा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, कारण ह्या एका व्हिडिओतूनच आपली इंग्लिश विषयाची अत्यंत चांगली तयारी होणार आहे असा आत्मविश्वास मलाही या ठिकाणी आहे पहा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जर ARVIK ACADEMY YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. चला तर पाहूया टॉपिक वाईज प्रश्न आणि कोणकोणते टॉपिक या ठिकाणी महत्त्वाचे आहेत ते पाहूया. पहिला प्रश्न, आणि आत्ता आपण जो प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत पहा तो आहे पंक्च्युएशन मार्क या टॉपिकवर आधारित. आणि पंक्च्युएशन मार्क या टॉपिकवर आपल्याला तीन प्रश्न या ठिकाणी असतात, म्हणजे सहा मार्क्स मिळवून देणारा हा टॉपिक आहे पहा. तर यावर कोणत्या पद्धतीचा प्रश्न असतो तर पाहूया. पहिला प्रश्न, How many mistakes of capitalization are there in the following sentence? म्हणजे खाली दिलेल्या वाक्यामध्ये कॅपिटल बाबत, कॅपिटलायझेशन बाबत किती मिस्टेक झालेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. आणि वाक्य आहे पहा, Raju, what a girl like Smita working in a shop. तर या वाक्यामध्ये पहा राजू या ठिकाणी बोलतोय, कॉन्व्हर्सेशन आहे, डॉट दिसतात तुम्हाला या ठिकाणी, वॉट दिलेला आहे म्हणजे हा डब्ल्यू त्या ठिकाणी कॅपिटल पाहिजे पहा, काय पाहिजे, कॅपिटल पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी जे अ आहे पहा स्टार्टिंगचं अ गर्ल लाईक, तर या ठिकाणी जे अ आहे ते सुद्धा या ठिकाणी कॅपिटल पाहिजे पहा. आणि Smita, Smita is a proper noun, Smita is a proper noun, Smita हे प्रॉपर नाऊन आहे पहा. आणि आपण ते स्टार्टिंगला, मिडल, एंडिंग कुठेही आपण प्रॉपर नाऊनचा यूज करत असतो तर त्यावेळेस ते फर्स्ट लेटर कॅपिटलच असलं पाहिजे. म्हणजे या ठिकाणी स्मिताचा एस सुद्धा कॅपिटल पाहिजे. म्हणजे ह्या तीन मिस्टेक आहेत पहा या ठिकाणी. त्यांनी प्रश्न कोणत्या पद्धतीने विचारलाय तेही या ठिकाणी लक्षात घ्या. या ठिकाणी तीन मिस्टेक झालेले आहेत कॅपिटलायझेशन बाबत, म्हणजे आपलं या ठिकाणचं जे आन्सर आहे किती मिस्टेक झालेले आहेत ते आहे पहा तीन. हाच प्रश्न आहे पहा, सेम प्रश्न वेगळ्या पद्धतीने कसा पुढे विचारला आहे तेही आपण पाहणार आहोत. How many capital letter should be in the given sentence, की जे गिवन सेंटेन्स आहे त्याच्यामध्ये किती कॅपिटल लेटर असले पाहिजेत. तर पहा या ठिकाणी I am Sopan Bhosale, simple sentence आहे. तर फर्स्ट लेटर <clears throat> ज्यावेळेस एखादं वाक्य असतं आणि वाक्याच्या सुरुवातीचा जो पहिला शब्द असतो, फर्स्ट वर्ड असतो, तो ऑलवेज कॅपिटल या ठिकाणी असतो. म्हणजे आय, आणि त्या ठिकाणी एखादं प्रोनाऊन आले आलं असेल तरीसुद्धा आपल्याला ते कॅपिटलच वापरावं लागतं. तर हे आय या ठिकाणी कॅपिटल पाहिजे. त्यानंतर Sopan, Sopan is a proper noun, so S should be capital. या ठिकाणी एस सुद्धा कॅपिटल पाहिजे आणि भोसलेमधला बी सुद्धा या ठिकाणी कॅपिटल पाहिजे पहा. म्हणजेच या वाक्यामध्ये पहा किती लेटर कॅपिटल असले पाहिजे, तर three letter, one two three या ठिकाणी कॅपिटल असले पाहिजेत.
See the next question. Find the sentence with the incorrect punctuation mark. म्हणजे पहा, या ठिकाणी चार ऑप्शन आहेत आणि या चार ऑप्शनमध्ये आपल्याला कोणत्या ऑप्शनमध्ये या ठिकाणी इनकरेक्ट यूज केलेला आहे की ज्या ठिकाणी पंक्च्युएशन मार्क बरोबर पद्धतीने वापरलेले नाही हे पाहायचं आहे. तर पहिलं पहा, how nice. How nice, it is a exclamatory sentence. हे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहे म्हणून त्या ठिकाणी जे साईन वापरलेलं आहे एक्सक्लेमेशन ते करेक्ट आहे. पहा, how are you, how are you is a question. How are you हा क्वेश्चन आहे पहा, म्हणजे त्या ठिकाणी क्वेश्चन मार्क यायला हवा होता, परंतु त्या ठिकाणी दिलेला आहे एक्सक्लेमेशन मार्क, म्हणजे आपला ऑप्शन नंबर टू हा या ठिकाणी रॉंग आहे की ज्या सेंटेन्समध्ये या ठिकाणी इनकरेक्ट यूज केलेला आहे पंक्च्युएशन मार्कचा. त्याच पद्धतीने आपण तिसरं आणि चौथं कसं बरोबर आहे ते या ठिकाणी पाहून घेऊया. What a surprise! It's also exclamatory sentence, so exclamation is correct here. And are you ready? Question mark correct. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा पहा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला वेगळ्या पद्धतीने विचारला जाऊ शकतो. तर how nice आणि what a surprise, how किंवा वॉटने त्या ठिकाणी सेंटेन्स सुरुवात झाली तर आपल्याला त्या ठिकाणी एक्सक्लेमेशन मार्कच पाहिजे पहा. त्यानंतर एखादा क्वेश्चन असेल तर आपल्याला या ठिकाणी क्वेश्चन मार्कच पाहिजे हे लक्षात ठेवायचं आहे. क्वेश्चन दोन पद्धतीचा असतो, एक डब्ल्यू एच क्वेश्चन आणि व्हर्बल क्वेश्चन. डब्ल्यू एच म्हणजे डब्ल्यू एच वर्डने सुरू होणारा आणि व्हर्बल म्हणजे कोणत्याही एखाद्या एक्स यासारख्या हेल्पिंग व्हर्बने सुरू होणारा. आर you ready किंवा is it right यासारख्या हेल्पिंग व्हर्बने सुरू होणारा तो सुद्धा क्वेश्चन असतो की ज्याला आपण एस नो टाईप क्वेश्चन म्हणतो. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला या ठिकाणी क्वेश्चन मार्कच पाहिजे असतं. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, find the punctuation mark missing in the following sentence. आता एक वाक्य दिलेलं आहे, ते वाक्य आहे पहा डायरेक्ट सेंटेन्स. एक डायरेक्ट सेंटेन्स दिलेला आहे, he said it's just a matter of practice, आणि त्यामध्ये एक पंक्च्युएशन मार्क मिसिंग आहे, ते कोणतं आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर या ठिकाणी he said दिलेलं आहे, हे डायरेक्ट सेंटेन्स आहे पहा. आणि ज्यावेळेस तुम्हाला एखादं डायरेक्ट सेंटेन्स दिलेलं असतं त्यावेळेस सेड नंतर या ठिकाणी कॉमाच असतो आणि he is the speaker, ही या ठिकाणी स्पीकर आहे, तो काय बोलतोय हे जे या ठिकाणी दिलं असतं ते डबल इन्व्हर्टेड कॉमामध्येच असतं, म्हणून या ठिकाणी डबल इन्व्हर्टेड कॉमा दिलेला आहे, तो सुद्धा या ठिकाणी बरोबर आहे. एकच गोष्ट या ठिकाणी मिसिंग आहे ती म्हणजे पहा it's, it's दिलेलं आहे, इट्स दिलेला आहे आणि हा एक कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म, काय आहे कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे पहा. आणि ज्यावेळेस कॉन्ट्रॅक्टेड फॉर्मचा यूज केला जातो त्या ठिकाणी ॲपोस्ट्रॉफी एस असतो. काय असतो? ॲपोस्ट्रॉफी. म्हणजे आपल्या या ठिकाणी कॉमा, एक्सक्लेमेशन मार्क आणि फुल स्टॉप हे तीन साईन आपल्याला या ठिकाणी नको, तर इट्स आहे म्हणजे या ठिकाणी आपल्याला ॲपोस्ट्रॉफीची गरज आहे पहा. कशाची आहे? ॲपोस्ट्रॉफीची गरज आहे, म्हणून या ठिकाणी आपला ऑप्शन नंबर थ्री हा या ठिकाणी करेक्ट आहे पहा. पंक्च्युएशन मार्कवर जास्तीत जास्त पहा या ठिकाणी ॲपोस्ट्रॉफी, क्वेश्चन मार्क म्हणजे क्वेश्चन साईन, त्याचबरोबर एक्सक्लेमेशन आणि इन्व्हर्टेड कॉमा किंवा कॉमा याच्यावरच जास्तीत जास्त प्रश्न या ठिकाणी विचारले जातात.
See the next question that is related with the word register. आता वर्ड रजिस्टर संबंधी जो प्रश्न असतो अतिशय सोपा असतो पहा, यामध्ये दोन मार्क अजिबात घालवायचे नाही. कंप्लीट the word register अशा पद्धतीने प्रश्न विचारला जातो. Violin, tabla, dash and dash, two fill in the blanks are here. आणि या ठिकाणी चार ऑप्शन तुम्हाला दिसतात पहा, eraser, sponge, scene museum, tambourine, cymbals and mixer scene. तर या ठिकाणी वर्ड रजिस्टर म्हणजे पाय जे तुम्हाला या ठिकाणी दोन शब्द दिले जातात त्याच्याशी संबंधित शब्द आपल्या पुढे कंप्लीट करायचे असतात. आता वायलिन आणि तबला हे जर पाहिलं तर ते काय आहेत, म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहेत. आणि मग आपल्याला ऑप्शनमधून शोधायचं की कोणत्या ऑप्शनमध्ये म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे. तर पहा ऑप्शन नंबर थ्री जे आहे ते आहे टॅम्बुराइन आणि cymbals. It is a musical instrument. So this is when you are using, हे जेव्हा आपण या ठिकाणी यूज करू त्यावेळेस आपलं वर्ड रजिस्टर या ठिकाणी कंप्लीट होणार आहे. वर्ड रजिस्टर म्हणजे सिम्पल एकाच कॅटेगरीचे शब्द, एकाच कॅटेगरीचे शब्द म्हणजे हे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहेत, म्हणजे आपल्याला पुढे काय करायचं आहे, म्युझिकल इन्स्ट्रुमेंटच त्या ठिकाणी लिहायचे आहेत. वर्ड रजिस्टरवर एक प्रश्न हमखास विचारला जातो. आत्ता आपण जो प्रश्न पाहणार आहोत पहा तो आहे कार्डिनल आणि ऑर्डिनल नंबर संबंधी. तर कार्डिनल म्हणजे काय, तर वन टू थ्री फोर असं जेव्हा आपण म्हणतो त्याला म्हणतात कार्डिनल. आणि ऑर्डिनल काय, तर first, second, third, fourth, fifth असं म्हणतो त्यावेळेस त्याला म्हणतात ऑर्डिनल. तर या ठिकाणी पहा तुम्हाला सांगितलेलं आहे write the correct ordinal number. Correct ordinal number या ठिकाणी लिहा. My number is twenty in the row. आता ट्वेंटी या ठिकाणी आलेला आहे, ट्वेंटी काय कार्डिनल नंबर आहे पहा. So I am dash in a row, म्हणजे तुमची त्या ठिकाणी कितवी पोझिशन आहे, कितवी पोझिशन आहे असं त्या ठिकाणी विचारलेलं आहे. म्हणजेच आपल्याला पुन्हा या ऑप्शनमधला ट्वेंटी त्या ठिकाणी लिहून चालणार नाही, तर आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे पहा ऑर्डिनल नंबर. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतं की ट्वेंटी आहे पहा, काय दिलेलं आहे ऑप्शनमध्ये ट्वेंटी दिलेलं आहे, परंतु काही ऑप्शनमध्ये या ठिकाणी त्याचं स्पे हे पहिलं जे ऑप्शन आहे त्या ठिकाणी ट्वेंटी आहे म्हणजे ते रॉंग आहे. आपण त्या ठिकाणी ऑर्डिनल लिहिताना ट्वेंटी लिहित नाही. ट्वेंटी त्या ठिकाणी स्पेलिंग मिस्टेक आहे पहा. थर्ड जे आहे ट्वेंटी ते या ठिकाणी करेक्ट आहे, कारण ते स्पेलिंग या ठिकाणी बरोबर आहे. आणि टू झिरो हा ऑप्शन त्या ठिकाणी रॉंग आहे, म्हणजे आपलं करेक्ट आन्सर आहे या ठिकाणी twenty. First, second, third, fourth, seventh इथपर्यंत मुलांना येतं, पुढेही येतं, परंतु काही फिफ्टीन, सिक्स्टीन, सेवन्टीनमध्ये या ठिकाणी स्पेलिंग मिस्टेक होऊ शकते. म्हणून पुढचे जे ऑर्डिनल नंबर आहेत पहा त्याची जे स्पेलिंग आहे जास्तीत जास्त या ठिकाणी स्पेलिंग संबंधित विचारतात, कारण स्पेलिंगमध्ये मुलं चूक करू शकतात. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, February is dash month of the year. आणि या ठिकाणी सेकंड टू आणि पुन्हा रोमनमध्ये टू आणि स्पेलिंग दिलेलं आहे टूचं. तर या ठिकाणी करेक्ट आन्सर जे येणार आहे पहा, कितवा महिना आहे, February is the dash month of the year, जे इयरमधला तो कितवा महिना आहे असं आहे. तर मग कितवा म्हणजे आपल्याला या ठिकाणी सेकंड लिहायचं आहे पहा. किती म्हणजे आपण टू म्हणू शकतो, किती म्हणजे टू म्हणू शकतो, परंतु कितवा विचारलेला आहे म्हणजे या ठिकाणी पहा सेकंड आपला आन्सर येणार आहे. काय येणार आहे आपला आन्सर येणार आहे सेकंड, म्हणजे हा ऑर्डिनल नंबर त्या ठिकाणी करेक्ट आहे पहा.
प्रत्येक परीक्षेमध्ये कार्डिनल ऑर्डिनलबद्दल एक किंवा दोन प्रश्न नक्की विचारले जातात आणि पहा एकदम सोपं आहे, त्यामुळे याच्यामध्ये मार्क कुणी घालवायचा नाही. ज्या ठिकाणी आपल्याला ज्याची स्पेलिंग येत नसेल तेवढी स्पेलिंग त्या ठिकाणी पाठ करून ठेवा, कारण बऱ्याच वेळा सिमिलर स्पेलिंग त्या ठिकाणी दिलं जातं आणि मग आपलं कन्फ्युजन त्या ठिकाणी होऊ शकतं. आत्ता जो आपण क्वेश्चन या ठिकाणी पाहणार आहोत पहा तो आहे टाईप्स ऑफ सेंटेन्स संबंधी. तर आपल्याला चार टाईप जे आहेत पहा सेंटेन्सचे ते माहीत असणं गरजेचं आहे, कारण या उदाहरणामध्ये काय विचारलंय पहा, which of the following is a request. या खाली चार ऑप्शन आहे आणि त्यामधली रिक्वेस्ट कोणती हे विचारलेलं आहे पहा. सेंटेन्सचे जे चार टाईप्स आहेत पहा त्याच्यामध्ये आहे imperative sentence, interrogative sentence, assertive sentence आणि एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. आणि हे या ठिकाणी रिक्वेस्ट ऐवजी तुम्हाला दुसराही प्रश्न त्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो की इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स कोणता आहे किंवा इम्परेटिव्ह सेंटेन्स कोणता आहे, या पद्धतीचा प्रश्नही याच्या साहाय्याने तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर या ठिकाणी पहा, may I come in sir, it's a question. हा काय एक प्रश्न विचारलेला आहे. आणि दुसरं जे आहे पहा, I don't know, it is a assertive sentence, एक स्टेटमेंट आहे, एक वाक्य आहे पहा ते, म्हणजे त्याला ॲसर्टिव्ह सेंटेन्स या ठिकाणी म्हणतात. What are you doing, it's a question, या ठिकाणी क्वेश्चन आहे पहा. आणि please wait for me, it's a request, it's a request. ज्या वेळेस पहा आपल्या सेंटेन्समध्ये तुम्हाला प्लीज दिसणार आहे, प्लीज दिसलं की त्याला म्हणायचं रिक्वेस्ट, त्या ठिकाणी ती रिक्वेस्ट असते. विदाऊट प्लीज नुसतं असं दिलं असतं wait for me, it's a command, ती काय होते कमांड. मग तुम्हाला त्या ठिकाणी रिक्वेस्ट ऐवजी जर कमांड विचारलं तर विदाऊट प्लीजचं वाक्य या ठिकाणी शोधायचं की जे डायरेक्ट या ठिकाणी व्हर्बने सुरू होतं, वेट फॉर मी, फक्त तुम्ही म्हटलं वेट फॉर मी म्हणजे ते झालं या ठिकाणी कमांड. म्हणजे या वाक्यासंबंधी पहा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा यामधलं ॲसर्टिव्ह सेंटेन्स कोणतं आहे, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स कोणता आहे. एक्सक्लेमेटरी सेंटेन्स म्हणजे जे व्हॉट किंवा हाऊने सुरू होतं आणि त्या ठिकाणी लास्टला एक्सक्लेमेशन मार्क असतं असं वाक्य. तर पहा दोन तीन प्रकारच्या प्रश्नांची तयारी तुमची यामधून होणार आहे. पाहूया पुढील प्रश्न की जो या ठिकाणी घड्याळासंबंधी विचारलेला आहे. पहा अतिशय सोपा प्रश्न या ठिकाणी असतो, फक्त आपल्याला या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, घड्याळाचं एक आकृती दिलेली असते, एक चित्र त्या ठिकाणी दिलेलं असतं आणि त्यामध्ये आपल्याला काय टायमिंग झालेलं आहे, किती टायमिंग झालेला आहे तो या ठिकाणी लिहाय ज्या ऑप्शनच्या द्वारे आपल्याला सांगायचा असतो पहा. तर या ठिकाणी पहा तुम्ही पाहू शकता टू हँड्स या ठिकाणी आहेत, एक minute hand and hour hand, तर त्याच्या सहाय्याने आपल्याला या ठिकाणी टाइम सांगायचा असतो. तर पहा या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काय, ज्यावेळेस मिनिट हँड हा नाईनवर असतो, मिनिट हँड हा नाईनवर असतो म्हणजे त्या ठिकाणी फॉर्टी फाय मिनिट्स होत असतात, त्यावेळेस त्याला म्हणायचं क्वार्टर टू, काय म्हणायचं क्वार्टर टू. ज्यावेळेस तो सिक्सवर असतो त्यावेळेस म्हणायचं हाफ पास्ट, काय म्हणायचं हाफ पास्ट. आणि ज्यावेळेस तो या ठिकाणी थ्रीवर असतो त्यावेळेस त्याला म्हणायचं क्वार्टर पास्ट, काय म्हणायचं आहे क्वार्टर पास्ट. म्हणजे हे जे तीन, सहा आणि नऊ हे अंक आहेत पहा त्या ठिकाणी मिनिट हँड असल्यावर त्याला काय म्हणतात हे जर आपल्याला या ठिकाणी माहीत असेल तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर आपण पटकन लिहू शकतो. आणि घड्याळावर एक प्रश्न या ठिकाणी विचारला जातो, फक्त आपल्याला टायमिंग त्या ठिकाणी सांगायचा असतो. तर या ठिकाणी पहा, आपण चारच्या थोडासा अलीकडे या ठिकाणी आहे आणि मिनिट हँड जो आहे तो नाईनवर आहे, म्हणजे थोड्याच वेळात या ठिकाणी चार वाजणार आहेत, पंधरा मिनटं कमी आहे. मग याला काय म्हणतात पहा, याला म्हणतात क्वार्टर टू फोर. काय म्हणतात? Quarter to four. जर या ठिकाणी आपण फक्त थोडेसे काटे बदलून पाहूया, म्हणजे आपल्याला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा प्रश्न आला तर त्याचं उत्तर या ठिकाणी लिहिणं लिहिता येणार आहे. हा समजा या ठिकाणी मी our hand हा फोरवर आहे, फोरवर आहे आणि फोरच्या थोडासा पुढे दाखवू म्हणजे आपल्याला या ठिकाणी हाफ पास दाखवता येईल पहा. आणि जो मिनिट हँड आहे तो सिक्सवर आहे, जो मिनिट हँड आहे तो सिक्सवर आहे, म्हणजे याला म्हणतात पहा हाफ पास्ट फोर. काय म्हणतात? Half past four. आणि हा मिनिट हँड जर या ठिकाणी थ्रीवर असेल, तो जर या ठिकाणी थ्रीवर असेल आणि हा हँड थोडासा किंचित थोडा मागे घ्यावा लागेल, कारण हाफ पास्टच्या वेळेस तो थोडासा पुढे असतो. पा हा किंचित चारचा थोडासा पुढे आहे आणि मिनिट हँड जो आहे पा तो थ्रीवर आहे, त्यावेळेस त्याला म्हणतात क्वार्टर पास्ट. काय म्हणतात? Quarter past. Quarter past आणि क्वार्टर टूमध्ये कन्फ्युजन करायचं नाही. क्वार्टर टू म्हणजे नाईनवर असल्यावर आणि क्वार्टर पास्ट म्हणजे थ्रीवर असल्यावर. आणि ज्यावेळेस पा हा मिनिट हँड ट्वेल्ववर असतो, it's only a four o'clock, त्यावेळेस त्याला म्हणायचं आहे फोर ओ क्लॉक. पहा चार प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. मिनिट हँड एकतर या ठिकाणी ट्वेल्ववर, थ्रीवर, सिक्सवर किंवा नाईनवर असू शकतो आणि त्यावेळेस क कशा पद्धतीने आपण या ठिकाणी टाईम सांगायचा आहे हे तुम्हाला सांगितलेलं आहे, तर ते लक्षात ठेवा. या प्रश्नाचं उत्तर, जो प्रश्न आपला होता पहिल्यांदा त्याचं उत्तर आहे क्वार्टर टू फोर. पुढील प्रश्न की जो या ठिकाणी वर्ब संबंधी आहे पहा, किंवा आपण याला टेन्स संबंधी सुद्धा म्हणू शकतो. प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर असे तीन कॉलम या ठिकाणी दिलेले आहेत. तर प्रेझेंटमध्ये आहे फाइंड आणि फ्युचरमध्ये आहे will find. तर आपल्याला शोधायचं आहे पास्टमध्ये काय येणार आहे. तर या ठिकाणी पहा, जे प्रेझेंट पास्ट फॉर्म या ठिकाणी असतात व्हर्बचे ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणी फाइंडचं फाउंड येणार आहे. पहा काय येणार आहे? फाइंडचं फाउंड हा पास्ट फॉर्म त्या ठिकाणी आहे. हेच जर त्या ठिकाणी नुसतं आपल्याला एखाद्या वाक्यामध्ये दिलं असतं आणि त्यांनी सांगितलं असतं की टेन्स शोधा, म्हणजे पहा I find answer, I find answer, I found answer and I will find answer, जर अशा पद्धतीचं वाक्य असतं तर मग आपण काय केलं त्याला म्हटलं असतं present I find answer present, I found answer past and I will find answer future tense. आता पुढचा प्रश्न कसा विचारलाय पहा, सिलेक्ट the alternative, की या ठिकाणी चार ऑप्शन आहे त्यामधलं करेक्ट आपल्याला शोधायचं आहे. He dash a letter yesterday. तर वाक्यामध्ये तुम्हाला काही समजलं नाही तरी सुद्धा येस्टरडे तर सर्वांना माहिती आहे. येस्टरडे म्हणजे पास्ट, येस्टरडे म्हणजे पास्ट, म्हणजे या वाक्यामध्ये आपल्याला काय पाहिजे? Past form of the verb आणि तो आहे या ठिकाणी रोट, हा करेक्ट या ठिकाणी आहे पहा. जर जर ह्या येस्टरडेच्या जागेवर टुडे असतं किंवा नाव असतं तर आपण राईट्स लिहिलं असतं. राईट्स या ठिकाणी का लिहायचं आहे? कारण जे वाक्याची सुरुवात झालेली आहे ती हीने झालेली आहे आणि ज्यावेळेस हीने सुरुवात होते त्यावेळेस त्या ठिकाणी एस किंवा ई एस आपल्याला वर्बला लावावं लागतं. आणि जर या ठिकाणी टुमारो असतं तर आपलं will write हे ऑप्शन त्या ठिकाणी करेक्ट आलं असतं.
आणि आणखी एक राईट केव्हा बरोबर आलं असतं की या ही ऐवजी I, V एखादं दुसरं प्रोनाऊन त्या ठिकाणी असतं. I, V जर असतं तर आपल्याला इथे टुडे असताना किंवा नाव असताना आपल्याला या ठिकाणी राईट लिहावं लागलं असतं पा. तर अशा पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी व्हर्बवर किंवा व्हर्बच्या फॉर्म संबंधी टेन्सवर या ठिकाणी विचारला जातो. पाहूया पुढील प्रश्न की जो या ठिकाणी सिच्युएशन संबंधी आहे पहा. Choose the correct option. Ruby meets her friend at the lunch time and how will she greet him? तर पहा, एक सिच्युएशन या ठिकाणी दिली आहे. रुबी नावाची मुलगी आहे की जी तिच्या फ्रेंड्सला या ठिकाणी भेटलेली आहे लंच टाईमला. मग ती त्यावेळेस त्यांना कसं ग्रीट करणार आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे पहा. Good evening, good night, good morning and good afternoon. तर या ठिकाणी पहा, या लंच टाईम म्हटलेलं आहे. लंच टाईम म्हणजे ती दुपार आहे हे आपल्याला कळतं. लंच टाईमवरून दुपार कळते, म्हणजे या ठिकाणी पहा गुड आफ्टरनून करेक्ट आहे. तर कधी कधी तुम्हाला ब्रेकफास्ट देऊ शकतात, म्हणजे त्यावेळेस गुड मॉर्निंग करेक्ट आहे. जर डिनर दिलं तर त्या ठिकाणी इव्हिनिंग करेक्ट आहे. याच पद्धतीचा आणखी एक प्रश्न या ठिकाणी विचारला जातो पहा की एक वेगळी म्हणजे तुमचा मित्र एखादा आजारी आहे, तुम्ही त्याला भेटण्यासाठी गेला तर तुम्ही त्याला काय म्हणाल? Get well soon. मित्राचा किंवा मैत्रिणीचा बर्थडे आहे, तिला तुम्ही कसं विश कराल? किंवा एखाद्या परीक्षेला चाललेला आहे तर तुम्ही त्याला काय म्हणाल? All the best, best of luck यासारखे ऑप्शन त्या ठिकाणी दिलेले असतात. तर पहा, हा जो सिच्युएशन संबंधी क्वेश्चन आहे अतिशय सोपा आहे. दोन प्रश्न या ठिकाणी असतात. या दोन प्रश्नामध्ये तुम्हाला चार मार्क या ठिकाणी मिळालेच पाहिजेत. प्रश्न की जो या ठिकाणी चित्रासंबंधी आहे पहा. परीक्षेमध्ये तीन प्रश्न आपल्याला चित्रावर विचारले जातात. त्या ठिकाणी चित्र दिलेलं असतं आणि चित्राच्या साहाय्याने आपल्याला करेक्ट उत्तर त्या ठिकाणी शोधायचं असतं. तर या ठिकाणी पहा, प्रश्न अशा पद्धतीचा असतो, Observe the picture and choose the correct alternative. तर what is the girl doing in the picture? तर या ठिकाणी जे पिक्चर दिलेले आहे, मी पिक्चर या ठिकाणी काढलेलं नाही, परंतु एक मुलगी आहे पहा आणि ती झाडू मारत आहे असं चित्र या ठिकाणी. किती सिंपल आहे पहा. आणि ती काय करत आहे विचारलं आहे, sweeping, cooking, climbing and reading. तर या ठिकाणचं जे आन्सर आहे ते आहे पहा स्वीपिंग. तर चित्रासंबंधी जो प्रश्न आहे पहा, तुम्हाला सहा मार्क या ठिकाणी मिळणार आहेत आणि अतिशय सोपा असतं. फक्त चित्र नीट केअरफुली त्या ठिकाणी पहा आणि त्याच्यावर त्याच्या सहाय्याने उत्तर लिहा. कधी कधी चित्रावर तुम्हाला प्रेपोजिशन सारखाही प्रश्न असतो, म्हणजे एखादा चित्र आहे, त्या चित्रामध्ये झाड दाखवले, झाडाखाली एक गाई बसलेली आहे, तर the cow is sitting under the cow is sitting under the tree, म्हणजे अंडर हे त्या ठिकाणचं करेक्ट प्रेपोजिशन आहे. म्हणजे चित्रावर जर प्रश्न विचारला तर त्या ठिकाणी प्रेपोजिशनवर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न पाहूया, Find the mismatch pair. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की आपल्याला काय दिलेले आहेत पहा, चार ऑप्शन या ठिकाणी आहेत. Deer deer, student students, mouse mice, ox oxes. म्हणजेच या ठिकाणी आहे पहा सिंग्युलर आणि प्लुरलच्या जोड्या. यामध्ये सांगितलं find the mismatch pair. Mismatch म्हणजे चुकीची किंवा त्या ठिकाणी इनकरेक्ट असंही येऊ शकतं. मिसमॅच ऐवजी इनकरेक्ट हा शब्द क्वेश्चनमध्ये वापरला जाऊ शकतो. तर पहा डिअरचं डिअर या ठिकाणी बरोबर आहे, स्टुडंटचं स्टुडंट्स बरोबर आहे, माईस माऊसचं माईस बरोबर आहे आणि ऑक्सचं ऑक्सेस हे या ठिकाणी रॉंग आहे. म्हणजे ही मिसमॅच इनकरेक्ट पेअर या ठिकाणी आहे. तर ऑक्सचं ऑक्सन होतं बा, काय होतं? ऑक्सचं ऑक्सन. पुढील जो क्वेश्चन आहे पहा फाइंड the correct pair, म्हणजे इनकरेक्ट पेअर शोधा किंवा मिसमॅच पेअर शोधा, त्याचबरोबर करेक्ट पेअर शोधा, अशा पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो. Bear roar, owl hoot, pig growl and frog squawk. तर यामधला जे पहा तुम्हाला काय दिलेलं काय ॲनिमलची नावं आहेत आणि त्यांचे क्राईज दिलेले आहेत, क्राईज ऑफ ॲनिमल्स. तर यामधलं जे करेक्ट आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर करेक्ट आहे पहा या ठिकाणी आउल हुट हे या ठिकाणी करेक्ट आहे. तर पहा या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जर आपल्याला या ठिकाणी मिसमॅच किंवा करेक्ट इनकरेक्ट पेअर यावर प्रश्न विचारला तर तो विचारला जाऊ शकतो पहा सिंग्युलर प्लुरलवर किंवा cries of animals, dwelling places of animal किंवा यंग वन्स ऑफ ॲनिमल्स. त्याचबरोबर जे जेंडर आहे पहा त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो या करेक्ट आणि इनकरेक्टमध्ये किंवा मिसमॅच पेअरमध्ये. आणि जे आपले कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहेत पहा त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे जे टॉपिक सांगितलेले आहेत ह्या प्रश्नासंबंधी त्याची तयारी करून ठेवा. Question that is related with the complete the chart. Complete the chart या पद्धतीचा क्वेश्चन या ठिकाणी असतो पहा. या ठिकाणी दिलेला आहे हँड आणि हँडशी संबंधित तीन शब्द या ठिकाणी दिलेले आहेत, ते आहेत पहा पाम, एल्बो, फिंगर. तर चौथं कोणतं येणार आहे ते आपल्याला शोधायचं आहे. सोपा प्रश्न या ठिकाणी असतो पहा, beak, tusk, stomach and wrist. तर हे चार ऑप्शन पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की जो लास्ट ऑप्शन आहे पहा रिस्ट, तो या ठिकाणी हँडशी संबंधित आहे. म्हणजे आपलं करेक्ट उत्तर येणार आहे ते आहे रिस्ट. ॲक्शन वर्ड संबंधी आहे पहा. Complete the box by choosing the correct action word. आता ॲक्शन वर्ड म्हणजेच वर्ब हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे पहा. जो मे या ठिकाणी मध्यभागी दिलेला शब्द आहे त्याच्याशी संबंधित आपल्याला वर्ब या ठिकाणी शोधायचा आहे. तर ऑलरेडी त्यांनी तीन दिले, बाय, ईट आणि वॉश. हे जे वर्ब आहेत पहा ते स्पिनच संबंधी आहे. आणि चौथं कोणतं येणार ते आपल्याला पाहायचं आहे. तर पहा lump, scribble, oboe and cook. तर यापैकी जे लास्ट ऑप्शन आहे पहा कुक, ते या ठिकाणी स्पिनच संबंधी करेक्ट वर्ब आहे, करेक्ट वर्ब आहे, करेक्ट ॲक्शन वर्ड या ठिकाणी आहे. वर्ड संबंधी प्रश्न पहा. Find the smaller hidden word which indicates the head of the unit from the word handkerchief. म्हणजे या ठिकाणी पहा हँडकरचीफ हा वर्ड दिलेला आहे आणि ह्या वर्डमधून आपल्याला असा वर्ड शोधायचा आहे की ज्याचं मिनिंग काय आहे, हेड ऑफ the unit असं आहे. तर पहा चिक, चीफ, हँड आणि अँड हे ऑप्शन या ठिकाणी आहे. तर हेड ऑफ the unit म्हटलं तर त्याला म्हणतात पहा चीफ. हे आपलं या शब्दामधून शोधलेलं आपलं उत्तर आहे. पहा, चीफ हा शब्द या ठिकाणी आलेला आहे आणि त्याचं करेक्ट मिनिंग आहे हेड ऑफ the unit, म्हणून करेक्ट आन्सर या ठिकाणी आहे चीफ. यामध्ये आणखी काय प्रश्न विचारला जाऊ शकतो पहा, की असा एखादा वर्ड त्या ठिकाणी दिला जाईल आणि त्यापासून तुम्ही किती मिनिंगफुल वर्ड बनवू शकता हे या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं. किंवा या जो जो या ठिकाणी शब्द दिलेला आहे पहा, त्या शब्दामधलं पहिलं, दुसरं किंवा तिसरं या यासारखा नंबर या ठिकाणी सांगितला जाऊ शकतो आणि त्यापासून मिनिंगफुल वर्ड तयार करा असाही प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. प्रश्न जो आहे पहा तो आहे कंपॅरिझन संबंधी. Choose the correct option. As timid as dash, म्हणजे टिमिड हे या ठिकाणचं काय आहे, ॲडजेक्टिव्ह आहे. पहा, टिमिड हे आहे ॲडजेक्टिव्ह आणि त्या टिमिडसाठी आपल्याला करेक्ट नाऊन कोणता येणार आहे ते या ठिकाणी शोधायचं आहे. तर rabbit, elephant, deer and vulture हे चार ऑप्शन आहे, त्यापैकी टिमिड म्हणजे भित्रा तो आहे पहा rabbit, means as timid as rabbit हे या ठिकाणचं करेक्ट आन्सर येणार आहे. पुढील प्रश्न की जो या ठिकाणी आहे पहा होमोफोन संबंधी. They dash garments in the dash. तर या ठिकाणी पहा तुम्हाला चार ऑप्शन दिसतील, त्या बऱ्याचशा ऑप्शनमध्ये स्पेलिंग सारखं आहे. तर होमोफोन्स म्हणजे काय, तर पहा या ठिकाणी असे दोन वर्ड्स असतात की ज्याचं साऊंड जो आहे, प्रोनाऊन्सिएशन आहे पहा ते सेम असतं, परंतु त्याचं स्पेलिंग आणि त्याचं मिनिंग डिफरंट असतं, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. They dash sell garments म्हणजे त्यांनी विकलेले आहे, मग तो सेल म्हणजे कोणता, S E double L sell. In the sale म्हणजे त्यांच्याकडे सेल लागलेला आहे आणि त्या सेलमध्ये त्यांनी हे विकलेलं आहे. तर दुसरा सेल जो आहे पहा तो आहे एस एल ई सेल, म्हणजे दोन्ही ठिकाणी सेल हे करेक्ट आहे, परंतु कोणतं spelling S C double L या ठिकाणी आलं पाहिजे आणि एस ए एल ई या ठिकाणी आलं पाहिजे. होमोफोन संबंधी एक प्रश्न हमखास या ठिकाणी विचारला जातो, सोपा असतो पहा, फक्त कन्फ्युजन त्या ठिकाणी करायचं नाही. प्रश्न जो अत्यंत महत्त्वाचा आहे अल्फाबेटिकल ऑर्डर संबंधी पहा. Complete the chain of alphabetical order, म्हणजे या ठिकाणी पहा pan, pen, dash and pull हे तुम्हाला दिले तीन वर्ड्स आहेत आणि मध्ये एक वर्ड्स येणार आहे, तो कोणता येणार आहे ते आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. तर पहा, तर पहिला जो आहे पहा पार्ट तो तर येणार नाही कारण ऑलरेडी या ठिकाणी यायचा झालेला आहे. त्यानंतर ई आहे आणि ई नंतर ए येत नाही, म्हणून पहिला ऑप्शन या ठिकाणी रॉंग आहे पहा. दुसरा पॉटर, या ठिकाणी ए आहे, इथे ई आहे, तर पॉटर हे या ठिकाणचं करेक्ट आन्सर आहे, पण ते का आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे पहा. तर या ठिकाणी पुल आहे पहा, या ठिकाणी पुल आहे, पनिश आणि पुश हे ऑप्शन त्या ठिकाणी का येणार नाही, तर त्याचं कारण आहे पहा इथे पी यू पी यू आणि इथे पी यू सारखा आहे पहा, सारखं आहे. तर काय करायचं, जर या पद्धतीचे वर्ड्स त्या ठिकाणी असतील की ज्याचे तीन लेटर किंवा टू लेटर त्या ठिकाणी सेम असतील तर त्याच्यानंतरचा अल्फाबेट आपल्याला त्या ठिकाणी पाहायचा आहे. तर या ठिकाणी एल आहे पहा, इथे एन आहे आणि इथे एस आहे, म्हणजेच अगोदर एल येतो आणि त्याच्यानंतर एन आणि एस येतो, म्हणून हे जर ऑप्शन त्या ठिकाणी आले असते तर ते पुलच्या नंतर आले असते, ते अगोदर येणार नाहीत, म्हणून पॉटर, पॉटर हे या ठिकाणचं करेक्ट आन्सर आहे पहा, आन्सर आलेलं आहे आपलं पॉटर.
हाच प्रश्न दुसऱ्या पद्धतीने कसा विचारला जाऊ शकतो की चार वर्ड्स त्या ठिकाणी दिले जातील आणि ते चार वर्ड्स अल्फाबेटिकल ऑर्डरप्रमाणे लिहा आणि त्यातला शेवटचा शब्द कोणता आहे किंवा फर्स्ट वर्ड कोणता आहे या संबंधी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पहा विद्यार्थ्यांनो, याच टॉपिक बरोबर आपल्याला पॅसेजवर देखील या ठिकाणी तीन प्रश्न विचारले जातात, तेही अत्यंत सोपे असतात, तिथंच उत्तर असतात, तिथूनच आपल्याला शोधून लिहायचे असतात. तर प्रश्न वाचायचा आणि डायरेक्ट अँसर त्या ठिकाणी पॅसेजमध्ये शोधायचा. पॅसेज कधीतरी एखाद्या वेळेस पॅसेज जर त्या ठिकाणी आला नाही तर पोएम येऊ शकते. पहा, पोएमवर रायमिंग वर्ड्स हा प्रश्न त्या ठिकाणी कायमच विचारला जातो. जर तुम्हाला एखादं छोटं कॉन्व्हर्सेशन त्या ठिकाणी दिलं असेल तर त्यामध्ये किती कॅरेक्टर आहेत किंवा हा इन्सिडेंट कुठे घडलेला आहे, हे डायलॉग कुठे झालेले आहेत, असाही प्रश्न त्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. तर पहा, आपले जे दोन तीन प्रश्न राहिलेले आहेत ते मी या ठिकाणी घेतले नाही, कारण ते टॉपिक अत्यंत सोपे आहेत की अपोजिट वर्ड सांगा, करेक्ट स्पेलिंग वर्ड कोणता आहे, म्हणजे चार ऑप्शन आहे त्यामधलं करेक्ट स्पेल कोणतं आहे, करेक्ट स्पेलिंग कोणतं आहे असंही तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं. सिनॉनिम्सवर एखादा प्रश्न या ठिकाणी असू शकतो. पहा, हे टॉपिक जे आहे ते सोपे आहेत, त्याच्यावर रा-, मी एक दोन प्रश्न या ठिकाणी घेतलेले नाहीत कारण आपला जास्त वेळ या ठिकाणी जायला नको म्हणून. तर मी आत्ता जे टॉपिक या तुम-, तुम्हाला या ठिकाणी ओरली सांगितलेले आहेत पहा, तेही महत्त्वाचे आहेत, तेही या ठिकाणी करून ठेवा. तर आपण जास्तीत जास्त टॉपिक आज या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या टॉपिकवर कोणत्या प्रकारचा प्रश्न तुम्हाला परीक्षेत येणार आहे हे सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे काळजीपूर्वक पहा, काही कन्फ्युजन असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. तत्पूर्वी जर ARVIK ACADEMY YouTube channel नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. Thank you.